म्हणजे आपलं संपलेलंच आहे. पण आता एक महिन्यापासून सर कंटिन्यू करतोय की आता कोणता प्रॉब्लेम नाही आहे, इतकं फ्रेश वाटतंय. आणि 2 टाइम आता मी एक 3-4 दिवसापासून चालू केलं, असं वाटते की आणि त्रास पण कोणता नाही राहिला.
जबरदस्त सर, जबरदस्त, खूप छान. आणि आल्लडे सर, मी सुद्धा तुम्हाला बरेच टायमापासून बघतो आणि जसं तुम्ही बोलले की कंटिन्यू नाही तर कंटिन्यू नसता कधी दिसता कधी दिसत नाही. आणि पूर्वी त्या कंटिन्युएशन नसल्यामुळे तुम्हाला आतापर्यंत हवा तसा रिझल्ट भेटला नाही.
हो.
तुम्ही जर प्रॉपर पहिल्यापासून जॉईन झाल्यापासून SMS plan केला असता तर आता तुम्ही जबरदस्त असा आयडियल वेटवर असतात.
नाही सर.
पण नो प्रॉब्लेम, देर आहे दुरुस्त आहे.
हो.
आता तुम्ही सिरियस झालेला आहे आरोग्यासाठी, आता तुम्हाला समजलेलं आहे कम्युनिटीचं महत्व, SMS plan तुम्ही सुंदरपैकी चालू केलेला आहे.
हो.
तर आता किती बदल झालाय सर तुमच्यामध्ये, किती वजन कमी झालं?
नाही सर, इतकं माझं आता एक महिन्यातच 10 किलो वजन कमी झालंय आणि इतकं फ्रेश वाटतंय की मला असं पहिलं युरिक ऍसिडचा जो प्रॉब्लेम होता ना, जे ते देवाच्या कारणाने कोणाला नसू नये, जे मला होता सर. मी हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणलं तर बाईकवर गेलो एक वेळेस, दारात बाईक उभा केली, हॉस्पिटलचे एक 10 फुटाचं अंतर मला चालता नाही आलं एका पायाने. एक तर वजन माझं 121 किलो होतं सर, पूर्ण वजन 121 किलो होतं.
बापरे,
आणि मला ते एक पाय असं खाली टेकवताच येत नव्हतं. मी असं लंगडी घाली चालायला लागलो तर नेमकं मध्ये गेलो सर, पडलो पडलो. त्यावेळेस खाली बसलो, पाठीमागं पाहिलं, पुढं पाहिलं, कोणी नव्हतं, एकटाच रडलो. की इतकी माझी दुरावस्था झाली की म्हणजे भयानक. आणि डॉक्टरकडे गेलो, फॅमिली डॉक्टर कंटिन्यू सांगायचे तू एखाद्या चांगल्या हॉस्पिटलला नगरला दाखव, कुठंतरी काहीतरी कर, युरिक ऍसिड म्हणजे किडनी खराब होती. आणि ते सर दाखवून दाखवून कंटाळलो. पण ते युरिक ऍसिड नगरला दाखवलं, ते म्हणजे युरिक ऍसिड वाढल्याने मला गोळ्या दिल्या तात्पुरत्या, तरी चालता येत नव्हतं. 2 मित्र लागायचे मला, ते बी असे बॉडी बिल्डर लागायचे की धरून गाडीत बसवण्यापुरतं पण, आणि चालताच येत नव्हतं. पण ते आता एक महिना झाले जसं मी चालू केलंय, दुखलं बी नाही, नाही तर 8 दिवस लय व्हायचं मला, 8 दिवसात मला दवाखान्यात इंजेक्शन घ्यावं लागायचं. आता दुखलं बी नाही, इतकं फ्रेश वाटतंय आणि वजन बी 10 किलो कमी झालंय. आता मी कंटिन्यू करणार आहे सर.
क्या बात आहे सर, जबरदस्त. वजन सुद्धा सरांनी एका महिन्यात तब्बल 10 किलो चरबीयुक्त वजन कमी केलेलं आहे. तर नक्कीच सर तुम्ही खूप प्रेरणादायक गोष्ट या ठिकाणी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघू शकता सरांनी जसं सांगितलं की मी दवाखान्यात गेलो होतो आणि मला गाडीपासून दवाखान्यापर्यंत जाऊस तर मी त्या ठिकाणी जाता जाता पडलो आणि पुढे मागे पाहिलं कुणीच नव्हतं आणि सर त्या ठिकाणी खाली बसून रडले. तर नक्कीच बघा, ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते ना तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी आपल्या आरोग्याची जाणीव होत नसते. तर असे बरेचसे गेस्ट असतात, बरेचसे लोक असतात ज्यांना आरोग्याचं महत्व समजत नाही. पण आल्लडे सर, तुम्हाला तुमच्या आरोग्याचं महत्व कळलं. सिरियस तुम्ही वेळेत झालेले, वेळेत तुम्ही सिरियस होणं अतिशय गरजेचं आहे.
हो.
तुम्हाला तुमच्या आरोग्य चांगलं ठेवणं किती गरजेचं आहे ते तुम्हाला समजलं, त्याचं गांभीर्य तुम्हाला समजलेलं आहे आणि तुम्ही आता कोचच्या नक्षेकदमावर चालू राहिले. तुमचे ग्रेट कोच आल्लडे सर आहे, त्यांचं सुद्धा बघू शकता जबरदस्त त्यांचा फॅट लॉस झालेला आहे.
हो.
आणि त्यांचा फॅट लॉस झाला म्हणजे तुमचा सुद्धा टक्के करून घेणार आहे. 121 किलो वजन आहे तुमचं, तुम्हाला जवळपास 70 एक किलो वजन असलं पाहिजे, म्हणजे 50-51 किलो तुम्ही वजन, चरबीयुक्त वजन कमी करायचंय सर तुम्हाला.
हो.
आणि काय वाटतं सर, 10 किलो झाले म्हणजे बाकी 40 किलो होणार का?
हो हो. नाही, 100% होणार सर. माझे ग्रेट कोच गैनात आले सरच्या आधी मी जॉईन होतो आणि त्यांचं माझ्या समोर रिझल्ट, त्याच्यामुळे मला ते सांगायची काही गरजच नाही राहिली की होणार का नाही. ते 100% होणार, पण मी कंटिन्यू करणं गरजेचं आहे. आणि मी सगळ्या लोकांना एक मेसेज देऊ इच्छितो सर, की आज आपण व्यायाम करण्याला घ्या तर 100% करायलाच पाहिजे. आपलं तर शरीर फिट आहे तोपर्यंत फिट ठेवा. आणि ज्या वेळेस आपण जर सिरियस शरीराविषयी नाही झालो तर माझ्यासारखे मी आता जर सिरियस नसतो झालो सर, आज एक वर्ष 2 वर्षात मला व्यायाम करायचा मला तरी करता नसता. आज मी करू शकतो, आज मी वजन कमी करू शकतो, पण 2 वर्षानंतर माझे मला कळलं होतं की मी करायला गेलो तरी माझ्या झालं नसतं. आणि आज लोक सिरियस होत नाही सर. ज्या वेळेस स्वतः सिरियस होतो त्याच वेळेस रिझल्ट देणार आहे. आणि आपण जर सिरियस नाही झालो तर माझ्यासारखं मी गैनात आलाडे सरच्या आधी जॉईन होतो तरी मी सिरियस कधीच नाही झालो. करायचं 15 दिवस, परत करायचं नाही, परत खाणं पिणं चालू. आणि खाण्याचं माझं हॉटेल स्वतः सर, त्याच्यामुळे मसाल्याचंच खाणं कंटिन्यू, वजन फास्ट वाढायचं.
येस, नक्कीच सर. खूप सुंदर सरांनी या गोष्टी शेअर केलेल्या आहे की अजून जर सरांनी 1-2 वर्ष लक्ष दिलं नसतं तर कदाचित त्याच्यानंतर ती वेळच राहिली नसती की आरोग्यावर लक्ष द्या आणि वजन कमी करण्याची. तर 100% बघा आपल्या सर्वांना कम्युनिटी भेटलेली आहे, तर वेळेत आपण काम करणं गरजेचं आहे. आपल्याला जर आपले ग्रेट कोचने कम्युनिटीशी जॉईन केलं, आपल्याला जर आपले ग्रेट कोच बोलताय की व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करा, आपल्याला जर आपले ग्रेट कोच सांगताय की SMS plan follow करा, तर ते तुमचे कोच आहे म्हणजे त्यांना तुमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे, ते तुमच्यापेक्षा जास्त आरोग्य क्षेत्रात आयुष्य आपण कसं सुंदर बनायचं त्याबद्दल त्यांना नॉलेज आहे. तर आपले ग्रेट कोच कुणी असेल तरी आपल्याला त्यांचं ऐकणं गरजेचं आहे, कारण कोच आपल्या भल्यासाठी सांगतात, इतर कुणीच आपल्या भल्यासाठी सांगत नसतं. या पृथ्वी तळावर दुसरं आई वडिलांनंतर आपले ग्रेट कोचच आहे जे आपल्याला प्रॉपर गायडन्स करतात. तर आल्लडे सरांनी जसा निर्णय घेतला स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी कोचचं ऐकून, तसं आपण सर्वांनीही सुंदरपैकी निर्णय घ्यायचा आहे आणि आपलं आरोग्य वेळ राहताच आपण सुधरून घ्यायचं. Yes, thank you so much Allade sir. जबरदस्त असा तुम्ही तुमच्यात बदल केलेला आहे आणि ऑल the best तुमच्या पुढील जर्नीसाठी. आणि नक्कीच आम्हाला सर्वांना एक दिवस तुम्हाला वर्कआउट घेताना बघायचंय, कारण 50 किलो वजन कमी झाल्यावर तुम्ही एकदम जबरदस्त फिटनेस मध्ये येणार आहे सर.
हो sir.
Thank you so much Allade sir, खूप सुंदर एक्सपिरियन्स शेअर केला.
Thank you.
यस, तो चलो बहुत ही.
Good morning. तुम्हालाही असा रिझल्ट पाहिजे असेल तर आजच आपल्या घरातून झूम कॉलला जॉईनिंग करा, हेल्दी आणि हॅपी राहा. वर्कआउट केल्यानंतर आपल्याला सकस संतुलित आहाराची गरज असते, त्यानंतरच आपण हेल्दी पद्धतीने वजन कमी करू शकतो. यानंतरचा जो फोटो दाखवला आहे तो फोटो तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने वजन कमी झालं आहे. हा पहा, अशा पद्धतीने आपलं फॅट लॉस होऊ शकतं. वेळ गेल्यानंतर आपल्याला वजन कमी करणं शक्य होत नाही, त्यामुळे योग्य वेळी वजन कमी करा. कॉल करा 9623669664, महिलांसाठी 7030582908, 7030582908. धन्यवाद.